आरक्षण वाचवण्यासाठी आदिवासी समाजाचा मोर्चा धडकला बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर. बंजारा आणि धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्यात येऊ नये, हैदराबाद गॅझेट महाराष्ट्रात लागू करू नये, एस टी प्रवर्गाची पदे लवकरात लवकर भरून आदिवासी समाजाला न्याय द्यावा यासह इतर मागण्यासाठी सकल आदिवासी समाजाकडून आज सहा ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आरक्षण बचाव आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारोंच्या संख्येने जिल्हाभरातील आदिवासी बांधव आणि भगिनी आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी झाले होते. दरम्यान आपल्या मागण्यासंदर्भात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. धनगर आणि बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण दिल्यास त्याविरोधात संपूर्ण राज्यभरात तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा देण्यात आला. मोर्चामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता. तर जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे हे स्वतः मोर्चावर लक्ष ठेवून होते. सदर मोर्चाला जिजामाता प्रेक्षागार जोडून सुरुवात झाली. मोर्चा संगम चौक नंतर जयस्तंभ चौकात पोहोचला असता या ठिकाणी वीर एकलव्य महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. बाजार लाईन, जनता चौक, कारंजा चौक मार्गे मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या ठिकाणी एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन आपले मागण्यांचे निवेदन सादर केले.
फुले शाहू आंबेडकरांचा वारसा असलेल्या या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सातत्याने इथे चालू आहे. हैदराबाद गॅझेटचा आणि महाराष्ट्राचा काहीही संबंध नाही. हैदराबाद स्टेट वेगळं आहे आणि महाराष्ट्र स्टेट वेगळं आहे. तिथले कानून वेगळे आहे आणि महाराष्ट्राचे कानून वेगळे आहे. आदिवासीची चाली रीती रूढी परंपरा ह्या भिन्न आहेत. त्या बंजारा समाज ह्या पाचही निकष पूर्ण करू शकत नाही आणि म्हणून अनुसूचित जमातीमध्ये बंजारा समाज असो की धनगर समा समाज असो की वडार समाज असो, आदिवासीमध्ये त्यांना कदापिही घेणं शक्य नाही, कारण ते असंविधानिक आहे. आणि जर तसं होत असेल तर हा संविधानाचा अपमान आहे आणि आम्ही आमच्या ताटातली भाकरी इतर कोणालाही खाऊ देणार नाही आणि त्यासाठी मग रस्त्यावर उतरून याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी उभं करू आणि पूर्ण महाराष्ट्रभर ते आंदोलन राहील.
आज या ठिकाणी सबंध बुलढाणा जिल्ह्यामधून आमचा आदिवासी मोर्चा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. याचं एकमेव कारण की जे बोगस मोर्चे निघत आहे, बोगस आदिवासीमध्ये घुसणारे जे बोगस मोर्चे आम्ही म्हणतो त्याला, हे बोगस आदिवासी मोर्चे निघतात, त्याला प्रत्युत्तर म्हणून आज या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे दिले आहे. कारण की बंजारा आणि धनगर हे कदापि आदिवासीमध्ये येत नाही आणि मोडल्या जात नाही. तसं धनगराचं सुद्धा आरक्षणाबाबतीमध्ये केंद्र शासनाकडे गेलं होतं, परंतु परत रिटर्न त्यांना पाठवण्यात आलं, वापस तिथं प्रस्ताव गेला. ते होणे शक्य नसल्यामुळे त्यांना दिले जात नाही. तसंच बंजारा समाजसुद्धा आहे, कारण बंजारा समाजाला ऑलरेडी आरक्षण दिलेच आहे, परत ते आदिवासीमधून आरक्षण देणं हे शक्य होत नाही आणि होणार बी नाही.
आजची मागणी सगळ्यात महत्त्वाची आमची अशी राहिली की जे की धनगर समाज आणि जो बंजारा समाज हे कोणत्या तरी गॅजेटच्या आधारे आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. ती मागणी पूर्ण महाराष्ट्रातून मोठमोठे आंदोलनं करून या ठिकाणी जेवढे पण सहकारी माझे आलेले आहेत, प्रत्येकाचे नाव सांगत नाही, पण हे पवनजी असे काही तुरळक जेवढे पण काही पदाधिकारी त्यांनी महाराष्ट्रभर एकच उद्योग, त्यांच्या मनामध्ये एक भीती आहे की बाबा की आदिवासीमध्ये तर संविधानिक अधिकार मिळाले, तुम्ही एखाद्या गॅजेटच्या आधारे कसं काय आम्हाला तुम्ही डावलू शकता किंवा गॅजेटच्या आधारे तुम्ही जर आदिवासीमध्ये घुसखोरी करू शकता तर ठीक आहे, आम्ही आताच्या घडीला जरी सुशिक्षित आणि काही गोष्टीमध्ये पुढाकार घेतला असेल, पण आमच्यातला टंट्या मामा भील उमाजी नाईक ख्वाजा नाईक जागृत करा तुम्ही आम्हाला मजबूर करत आहात.
धनगर आणि बंजारा समाजाला आरक्षण देण्याची सरकारची जी भूमिका आहे, या सरकारचा या या भूमिकेवर आमचा सर्व आदिवासी समाजांचा जाहीर निषेध आहे. आणि जर या अशा प्रकारची घुसखोरी या समाजात होईल तर याही प्रकारचे तीव्र आंदोलन आम्ही आदिवासी समाज करू.
या शहराचं नाव पूर्वी भिलटाणा होतं, इथूनच अन्याय सुरू झालेला आहे. नंतर बुलढाणा झालं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासींचे आंदोलन उभे आहेत. बंजारा समाजाचं एकोणीसशे एकोणऐंशीला महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाला प्र-, प्रस्ताव पाठवला होता की बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यात यावा, पण एकोणीसशे एक्क्याऐंशीला ते पाच निकष बंजारा समाज पूर्ण करू शकला नाही, एकही निकष तो पूर्ण करू शकला नाही. म्हणून याच मा-, महाराष्ट्र राज्याच्या शासनाने त्यावेळेस एकोणीसशे एक्क्याऐंशीला तो प्रस्ताव परत घेतलेला आहे आणि परत परत त्याच पाण्याला चव आणण्याचा भाग हा चालू आहे.